मानवी हक्क अभियान जालना जिल्हा अध्यक्ष माननीय श्री अंकुश भाऊ सोनवणे यांना मानवी हक्क अभियान व साथी फाउंडेशन पाथरी संस्थेच्या वतीनं पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आल्याबद्दल तसेच भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री अंकुश भाऊ सोनवणे, मित्रपरिवार, जालना जिल्हा आणि महाराष्ट्र. मानवी हक्क अभियान राष्ट्रीय अध्यक्ष माननीय प्राध्यापक डॉक्टर मिलिंद नाना आव्हाड साहेब यांच्या नेतृत्वाखाली जालना जिल्ह्यातील तालुका अंबड इथं तालुका कार्यकारिणीची निवड करण्यात आली. मानवी हक्क अभियान जालना जिल्हा अध्यक्ष अंकुश सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली अंबड इथं बैठकीचं आयोजन करण्यात आले. बैठकीमध्ये सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व संघटन बांधणी, अन्याय, अत्याचार या विषयावर सकारात्मक चर्चा करण्यात आली. शिव लहू फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, कर्मवीर एकनाथ आव्हाड साहेब, आदरणीय जिजा यांच्या विचारश्रेणीशी निगडीत असणारे संविधानप्रेमी कार्यकर्ते उपस्थित होते. दलित, आदिवासी, भूमिहीन, कष्टकरी, शेतकरी, निराधार, गायरानधारक, वंचित, उपेक्षित समाजाला लोकशाही मार्गानं व संविधानाच्या माध्यमातून न्याय व हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी तसेच संविधानाच्या रक्षणासाठी मानवी हक्क अभियान अंबड तालुका कार्यकारिणीची निवड करण्यात आली. मानवी हक्क अभियान अंबड तालुका अध्यक्ष अरुण साठे, मानवी हक्क अभियान अंबड तालुका उपाध्यक्ष भीमराव तांबे, मानवी हक्क अभियान अंबड तालुका सचिव सुभाष लक्ष्मण गायकवाड, मानवी हक्क अभियान अंबड तालुका सल्लागार मायकल निर्माळ यांच्या नव्यानं निवड करण्यात आली. निवडीबद्दल मानवी हक्क अभियान परिवाराकडून व मित्र परिवाराकडून अभिनंदन आणि पुढील कार्यास हार्दिक शुभेच्छा देताना मानवी हक्क अभियान जालना जिल्हा अध्यक्ष अंकुश सोनवणे, मानवी हक्क अभियान जिल्हा संघटक रमेश सोनवणे, मानवी हक्क अभियान अंबड तालुका शहर अध्यक्ष सुशांत पाठोळे, संविधानप्रेमी सामाजिक कार्यकर्ते बापूराव लिहिनार, भारत बुगडे दहीपुरी, मानवी हक्क अभियान कार्यकर्ते सर्जेराव मास्तर सोनवणे, सखाराम टिळेकर यांनी स्वागत करून सन्मानित करण्यात आले. जिल्हा प्रतिनिधी जालना अंकुश सोनवणे.
उपस्थित झालेलो आहे. कार्यकर्त्याची भूमिका, त्याचं काम लक्षात घेऊन आज फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ साठे, कर्मवीर एकनाथरावजी आव्हाड यांच्या विचारधारेला, भारतीय घटनेला लोकशाहीच्या माध्यमातून दलित, आदिवासी, उपेक्षित समाजापर्यंत अन्याय अत्याचाराविरुद्ध उद्या शासकीय योजनेचा दिल्या जाणाऱ्या समाजव्यवस्थेमध्ये जाऊन काम करणारे असे बहादर कार्यकर्ते शिलेदार इथं उपस्थित आहे. त्यांचा कामाचा अनुभव चांगल्या पद्धतीनं या तालुक्यामध्ये उमटलेला आहे आणि चांगल्या पद्धतीनं काम करीत आहे. फुले शाहू आंबेडकरांचा विचार त्यांनी आतापर्यंत तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम केलेलं आहे. या अनुषंगाने मानवी हक्क अभियानच्या माध्यमातून त्यांची आज मी आपले अरुण साठे यांची अंबड तालुका अध्यक्ष मानवी हक्क अभियान म्हणून निवड करीत आहे, तरी आपण त्यांचं सर्वजण टाळ्या वाजवून स्वागत करतो. तसेच त्यांच्यासोबत असणारे भीमरावजी तांबे हे पण चांगल्या पद्धतीनं काम करीत आहेत. त्यांची मानवी हक्क अभियान तालुका अंबड उपाध्यक्षपदी निवड झाली म्हणून मी घोषित करतो. तसेच मानवी हक्क अभियानमध्ये फुले शाहू आंबेडकरांचा विचार आणि रोजगार एक सेवक म्हणून गावामध्ये, तालुक्यामध्ये चांगला त्यांचा प्रभाव आहे, असे सुभाष गायकवाड यांची तालुका सचिव म्हणून मी निवड करीत आहे, तरी आपण त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करतो. लोकांच्या सेवेमध्ये व जनतेच्या सेवेमध्ये लोकांनी शिक्षण घ्यावा, लोकांनी चांगला मार्ग शिकावा, लोकांनी व्यसनाधीन जाऊ नये, असे दहीपूरचे मायकल निर्मळ साहेब हे पण आमच्यामध्ये उपस्थित आहे. त्यांचा ग्रामीण भागामध्ये चांगला कामाचा ठसा आहे आणि लोकल लेवलला, ग्रामीण लेवलला चांगलं काम आहे. त्यांच्या कामाची पावती म्हणून त्यांच्या तालुका अध्यक्षांनी केलेल्या शिफारीनुसार त्यांच्या आम्ही तालुका सल्लागार मानवी हक्क अभियान तालुका अंबड या पदी निवड करीत आहे, तरी आपण त्यांचे स्वागत करू. सगळ्यांना विनंती करतो, उभा राहतील. मी जिल्हा अध्यक्ष या नात्याने त्यांचा सत्कार आणि शाल देऊन स्वागत करतो.